आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर FMC. Gangapur FMC येथील मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये गंगापूर FMC Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
400 रुपये, 405, 25, 50, 55, 75, 500 रुपये, 505 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 600 रुपये, 605 रुपये, 25 रुपये, 650, 655, 75, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये यमकर. चला 700, 7.25, 7.5, 800, 8.25, 8.5, 900 रुपये, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1100 रुपये MG 3 वार. चला 900, 1000, 1000, 11, 11.25, 11.5, 1200 रुपये. पडायचं एखादं फोड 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 एखादी बोर्ड. 11, 11.5, 1200 रुपये, 1205 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1500 रुपये स्पीकर. 125, 125, 8.5, 900 रुपये, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये ढीकर. 600, 7.25, 7.5, 700 रुपये, 725 रुपये, 50 रुपये, 800 रुपये, 805 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 900 रुपये, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1000 रुपये गुडदेन कांगुण्या. चला 1000, माल कोण शेट, माल कोण केले शेट माल. चला 1000, 1100, 1011, 12, 13, 13.25, 14, 14.25, 15, 1505, 25, 50, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1700 रुपये, 1705 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1800 रुपये, 1800 रुपये स्पीकर. 1000, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1205 रुपये, 1205 रुपये MG. 4, 4.5, 500.
चला 900, 9.25, 9.5, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105, 25, 50, 55, 75, 1200 रुपये, 1205, 25, 50, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1400 रुपये SP का 700, 7.25, 7.5, 800 रुपये, 8.25, 8.5, 900 रुपये, 905, 25, 50, 55, 75, 1000, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1100 रुपये MG. 11.25, 11.5, 12, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1505 रुपये, 1510 रुपये, 1525, 1550, 1550 SP 5, 25, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1200 रुपये एम कर 800 रुपये, 850, 900 रुपये, 9.25, 9.5, 1000, 1005, 25, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1205 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये SP. 1000, 1011, 11.25, 11.5, 12, 12.5, 12.5, 1300, 1305, 25, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1505 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये, 25, 1650, 1650, 1700 रुपये SP. 700 पाहून घ्या, शेत पाहून घ्या. 750, 55, 75, 800 रुपये, 805 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 900 रुपये, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1100 रुपये MFC. 1150, 1250, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1505 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1700 रुपये, 1700 रुपये SP का 800. हे मोठं वक्कल बोल. 9.5, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये 1000 रुपये, 1005 रुपये 25 रुपये 50 55 75 1100 रुपये 1105 रुपये 25 रुपये 50 55 75 1200 रुपये 1205 रुपये 25 रुपये 50 55 75 1300 रुपये 1300 रुपये 1300 रुपये.